हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची आमटी. तुम्ही बघू शकाल इथे किती मस्त अशी आमटी तयार झालेली आहे. आणि आज ही आमटी जरा आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. आपण दरवेळेस तुरीची डाळ टाकून ही आमटी बनवतो, तर आज आपण याच्यामध्ये वेगळ्या डाळी टाकून ही आमटी बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याची साल काढून असं कट करून घेतलेलं आहे मोठे मोठे पीस. तुम्हाला पाहिजे असलं तर साल नाही काढली तरी चालेल आणि छोटे बारीक तुमच्याप्रमाणे कट करून घ्यायची दुधी भोपळा. आणि इथे 3 डाळी घेतलेल्या आहेत बघा, तुरीची डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे. आणि तिघांचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता किंवा डाळ पण आवडीनुसार चेंज करू शकता. तर इथे कुकरमध्ये आता डाळ स्वच्छ धुवून टाकून घेतली, त्याच्यामध्ये दुधी भोपळा टाकून घेऊया. दुधी भोपळ्याचं प्रमाणही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि याच्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे एक पिकलेला टोमॅटो, बिया मी त्याच्यामधल्या काढून घेतलेल्या आहेत. आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत, अख्खे शेंगदाणे टाकायचे. कट केलेला एक कांदा टाकून घ्यायचा आणि 2 हिरवे मिरच्या टाकायच्या आणि थोडंसं तेल याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे डाळ छान शिजते. आणि आता याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण हे एकदम जास्त नाही ठेवायचं, नाहीतर मग ते उतू जातं. आणि थोडीशी याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. हळद पण तुम्हाला टाकायची असली तर चालेल, नाहीतर फोडणी टाकली तरी चालेल. आणि आता झाकण लावून कुकरला याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवरती. आणि आता आपण मसाला तयार करूया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक घेतलं आहे आणि कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत. आणि तुम्हाला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची असली तरी चालेल, पण मी इथे देठच टाकलेले आहेत. आणि हे मस्तपैकी थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे मस्त बारीक पेस्ट. डाळ पण शिजलेली आहे, डाळ पण एकदा आपण इथे चेक करून घेऊया. आणि हे बघा, आपली डाळ इथे मस्त अशी शिजलेली आहे, पूर्ण मऊ झालेली आहे मस्त अशी. आणि तुम्हाला जर दुधी भोपळा याच्यामधला फोडून घ्यायचा असेल तर घेऊ शकता. मी काही फोडी याच्यामधल्या फोडून घेणार आहे आणि काही अख्ख्याच ठेवणार आहे, आपल्या आवडीनुसार करायचं. हे बघा, अशा चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या. मी थोड्याशा फोडल्या आणि थोड्याशा अख्ख्या ठेवणार आहे. आता मस्त अशी डाळ आपली शिजलेली आहे. आता आपण पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये आवडीनुसार तेल टाकायचं आणि तेल गरम झालं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान फुललं आहे. आता याच्यामध्ये तयार केलेली पेस्ट आहे ती टाकून घ्यायची आणि मी जेवढी पेस्ट तयार केली मी ती पूर्ण याच्यामध्ये टाकून घेणार आहे.
आणि याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर पण फोडणीमध्येच टाकायची. आणि आता हे मिक्स करून घेऊया. अद्रक लसूण मस्त तेलामध्ये परतलं गेलं की भाजीची टेस्ट ही छान लागते. आता मस्त हे परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. तर इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, धनिया पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. आणि गरम मसाला मी गावावरून जो आणला होता तो पण मी याच्यात थोडासा घेतलेला आहे. आणि हा याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊ. छानपैकी मसाले आता आपण या फोडणीमध्ये परतून घेऊया. अर्धा मिनिट छान हे परतून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मसाले इथे जळणार नाही. आणि मस्त अशी फोडणी आपली इथे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण तयार केलेली डाळ याच्यामध्ये टाकून घेऊया. आधी सुरुवातीला हे मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यावर मग आपल्याला कळतं की पाण्याचं प्रमाण किती ठेवायचं. आता ही थोडीशी घट्टसर आहे तर मी याच्यामध्ये पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकून घेतलं. आता हे मिक्स करूया. बघा अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी आहे भाजीची. थोडी घट्टच ठेवणार आहे मी आज. आणि वरून थोडासा याच्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायचा. आणि आता 3 ते 4 मिनिट छान अशी ही भाजी उकळून घ्यायची, म्हणजे जे मसाल्याची फोडणी दिलेली आहे ती पूर्ण डाळीमध्ये मिक्स होईल आणि डाळीची चव जी आहे ती आणखी छान येईल. कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतलं. आणि आता 3 ते 4 मिनिट झालेले आहे. डाळीला छान अशी आमटीला आपल्या उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी आमटी आपली इथे तयार झालेली आहे. रंगही एकदम छान आलेला आहे, तसंच सुगंध पण मस्त येतोय आमटीचा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने ही दुधी भोपळ्याची आमटी बनवता तेही नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.